हॅलो, नमस्कार आणि सर्वांना शुभ सकाळ. सकाळचा टिफिन वगैरे बनवून झाल्यानंतर मी थोडीशी एक्सरसाइज करते. हे माझं डेली रुटीन आहे. जास्त वेळ नाही मिळाला ना तरी कमीत कमी अर्धा तास तरी प्रत्येकाने स्वतःसाठी दिला पाहिजे. अर्धा तास तरी आपण एक्सरसाइज करायलाच पाहिजे.
यामुळे आपण.
दिवसभर फ्रेश राहतो, बॉडी फ्लेक्झिबल राहते आणि मनसुद्धा शांत राहतं. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. तर बाजारातून मी पूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते घेऊन आलेले आहे. जसं की फुलं, पानं, फळं, नारळ, देवीसाठी वस्त्र, तर हे सर्व साहित्य घेऊन आलेले आहे. आणि बघा अशा प्रकारे मी पूजेची मांडणी केलेली आहे. घरामध्ये कोणतीही आपण पूजा करतो किंवा सकाळ संध्याकाळसुद्धा देवासमोर जेव्हा दिवा लावतो ना तेव्हा एक वेगळीच पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. घरातील वातावरण जे आहे ना ते एकदम प्रसन्न होऊन जातं. पूजा तुम्ही अगदी साधी मांडली तरीही चालेल, फक्त ती आपण किती मनापासून करतो आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. तर बघा देवीचं रूप किती छान खुलून दिसतंय. तुम्हा सर्वांना सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा.